गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अध्याय एकोणीसावा. श्री गणेशाय नमः. एकाग्र चित्ते करिता श्रवण तेने होय दिव्य ज्ञान, त्या ज्ञाने परमार्थ साधन पंथ सुलभ होतसे. बोलणे असो हे आता वर्णू पुढे स्वामी चरित्रा. अत्यादरे श्रवण करिता सर्वार्थ पाविजे निश्चय. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री नामी नरसिंह सरस्वती, जयांची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली. कृष्णा तटाकी क्षेत्रे पवित्र ती देखिली त्यांनी समस्त नाना योगाभ्यासी बहुत महासाधू देखिले. करावे हटयोग साधन ऐशी इच्छा बहुत दिन नाना स्थाने फिरोन शोध करीती गुरुचा. जपी तपी संन्यासी असंख्य देखिले, ज्ञान तयांचे पाहिले कित्येकांचे चरण धरले, परी गेले व्यर्थची. एके समयी अक्कलकोटी स्वामी दर्शनेच्छा धरुणी पोटी आले नरसिंह सरस्वती महिमा श्रींचा ऐकोनी. सन्मुख पाहोनी तयाला आज्ञाचक्र भेदांतला. एक श्लोक सत्वर म्हटला श्रवणी पडला तयांच्या. श्लोक ऐकता तेथेची समाधी लागली त्यांची, स्मृती न राहिली देहाची ब्रह्मरंध्री प्राणवायू. आश्चर्य करीती सकळ जन असो झाली या काही वेळ. समाधी उतरोनी तत्काळ नरसिंह सरस्वती धावले. स्वामी पदांबुजावरी मस्तक ठेविले झडकरी. सद्गदित झाले अंतरी हर्षपोटी न सामावे. उठोनी या करीती स्तुती धन्य धन्य हे यतिमूर्ती. केवळ परमेश्वर असती रूप घेती मानवाचे. स्वामी कृपा आज झाली तेने माझी इच्छा पुरली, चिंता सकल दूर झाली कार्यभाग साधला. असो नरसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतोनी येती, तेथेची वास्तव्य करती सिद्धी प्रसन्न जयाला. बहुत धर्मकृत्ये केली दूर दूर कीर्ती गेली. काही दिवशी एके वेळी अक्कलकोटी पातले. घेतले समर्थांचे दर्शन उभे राहिले करजोडून झाले बहुत समाधान गुरुमूर्ती पाहोनिया. पाहोनी नरसिंह सरस्वतीसी समर्थ बोलले त्या समयाशी. लोकी धन्यता पावलासी वारयोषिता पाळोनी, तियेसी द्यावे सोडोनी तरीच श्रेष्ठत्व पावसी जनी. मग सहजची सुरभुवनी अंती जासी सुखाने. ऐकोनी समर्थांची वाणी आश्चर्य वाटले सकला मनी. नरसिंह सरस्वती स्वामी असोनी विपरीत केवी करीतील. परी अंतरीचे खून येती तत्काळ जाणून. पाहू लागले अधोवदन शब्द एक न बोलवे. असो तेव्हापासून सिद्धी दिली सोडोनी येऊन राहिले स्वस्थानी धर्मकृत्ये बहु केली. यशवंतराव भुसेकर नामे देव मामलेदार त्यासीही ज्ञानसाचार समर्थ कृपेने जाहले. वासुदेव फडके ब्राह्मण थोर ज्याची प्रसिद्धी सर्वत्र. इंग्रजी अंमलात अनिवार होऊनी बंड केले जाने. समर्थांची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वता ऐसे वाटले त्याचे चित्ता दर्शनाते पातला. स्वकार्य चिंतोनी अंतरी खडग दिले श्रींच्या करी. मने मजवरी कृपा जरी तरी खडग हाती देतील. जावोनी बैसला दूर श्रीनी जाणिले अंतर त्याचे पाहोनी कर्मघोर राजद्रोह मानसी.
लगबगे उठली स्वारी सत्वर आली बाहेरी. तरवडाचे झाडावरी तलवार दिली टाकोनी. कार्य आपण योजिले ते शेवटान जाय भले ऐसे समर्थे दर्शविले म्हणून न दिले खडग करी. परी तो अभिमानी पुरुष खडग घेऊन तैसेच आला परत स्वस्थानास. झेंडा उभारीला बंडाचा. त्यात त्यासी यश न आले, सर्व हेतू निष्फळ झाले. शेवटी पारिपत्य भोगले, कष्ट गेले व्यर्थची. असो स्वामींचे भक्त तात्या भोसले विख्यात. राहती अक्कलकोटात राजाश्रित सरदार. माया पाश तोडोनी दृढ झाले स्वामी चरणी. भजन पूजन निषेदिनी करिता ते आनंदे. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी. यमदूत दिसती दृष्टीशी मृत्यू समय पातला. पाहून या विपरीत परी श्रीचरण धरिले झडकरी. उभा राहिला काळदुरी नवल परी झाले. दीनवदन होऊनी दृढ घातली मिठी चरणी. तात्या करीती विनवणी मरण माझे चुकवावे. ते पाहुनी श्री समर्थ प्रतांतासी काय सांगत, हा असे माझा भक्त आयुष्य याचे न सरले. पहिलं तो वृषभ दिसत त्याचा आज असे अंत. त्यासी नव्हे त्वरित स्पर्शे याते करू नको. ऐसे समर्थ बोलले तोची नवल वर्तले. तत्काळ वृषभाचे प्राण गेले धरणी पडले कलेवर. जन पाहोनी आश्चर्य करती धन्यता थोर वर्णिता ती. बैला प्रती दिली मुक्ती मरण चुकले तात्याचे. ऐशा लीला असंख्य वर्णो जाता वाढेल ग्रंथ. हे स्वामी चरित्र सारामृत चरित्र सार मात्र ते येथे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त एकोणविसावा अध्याय गोडा. श्रीरस्तु शुभं भवतु. अध्याय विसावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणाकरा, जय जयाजी यतीवरा, भक्तजन संतापहरा सर्वेश्वरा गुरुराय. वर्णिता समर्थांचे गुण नाना दोष होती धन. सांगता एकता पावन वक्ता श्रोता दोघेही. असो कोणी एके दिवशी इच्छा धरुणी मानसी गृहस्थ एक दर्शनासी समर्थांच्या पातला. करोणी या श्रींची स्तुती माता ठेविला चरणावरती. तेव्हा समर्थ त्या ते वदती हास्यवदने करुनिया. फकीरा ते देई खाना तेने पुरतील सर्व कामना. पक्वान्ने करुणी नाना येथेच भोजन देईजे. गृहस्थे आज्ञा म्हणून केली नाना पक्वान्ने. फकीर बोलाविले पाच जण जेवू घातले तया ते. फकीर तृप्त होऊन जाती उच्छिष्ट उरले पात्रावरती. तेव्हा समर्थ आज्ञापिती गृहस्था ते सत्वर. शेष अन्न करी ग्रहण तुझे मनोरथ होतील पूर्ण. परी त्या गृहस्थाचे मन साशंक झाले ते धवा. म्हणे यवन याती अपवित्र याचे कसे घेऊ उच्छिष्ट. यातीमध्ये पावेन कष्ट कळता स्वजना गोष्ट हे. आला मनी ऐसा विचारतो समर्था सकळला सत्वर. म्हणती हा अभाविक नर कल्पना चित्ती याची या. इतक्या माझी साहजिक कोणी भ्रमिष्ट गृहस्थ एक. येऊन स्वामी सन्मुख स्वस्थ उभा राहिला. दारिद्र्यग्रस्त झाला म्हणून भ्रमिष्ट फिरे रात्रंदिन. द्रव्य मिळवाया साधन त्याजवळी नसे परी. त्यासी देखोन समर्थ म्हणते हे उच्छिष्ट घे त्वरित.
तो निशंक मनात पात्रावरी बैसला. त्यासी बोलले समर्थ, तू मुंबापुरी जाई त्वरित, सफल होतील मनोरथ, द्रव्य प्राप्ती होईल. स्वामी वचनी भाव धरिला, तत्काळ मुंबईस आला. उगाच भटको लागला द्रव्य मिळेल म्हणून. प्रभात समयी एके दिवशी गृहस्थ निघाला फिरायाशी. घेऊ येऊन एका घरापाशी स्वस्थ उभा राहिला. तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडून घाई घाई बाहेर येऊन या पाही गृहस्थ पडला दृष्टीशी. तिने बोलाविले त्याला, आसनावरी बैसविला. दहा हजाराच्या दिदल्या नोटा आणून सत्वर. गृहस्थ मनी आनंदला, बाई ते आशीर्वाद दिला, द्रव्य लाभ होता आला शुद्धीवरी सत्वर. समर्थांचे वचन सत्य, गृहस्थ आली प्रचित, वारंवार स्तुती करीत स्तोत्रगात स्वामींचे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा एकोत भाविक भक्त विसावाध्याय गोढा. श्रीरस्तु शुभं भवतु. अध्याय एकविसावा. श्री गणेशाय नमः. स्वामी चरित्र सारामृत झाले वीस अध्यायापर्यंत. करोनी माझे मुखनिमित्त बदले श्री स्वामीराज. आता कळसाध्याय एकविसावा. कृपा करोनी वदवावा, हा ग्रंथ संपूर्ण करावा भक्तजना कारणी. संपवावा अवतार आता ऐसे मना माझी येता. जडदेह त्यागोनी तत्वता गेले स्वस्थानी यतिराज. शके अठराशे पूर्ण संवत्सर ते बहुधान्य मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार. दिवस गेला तीन प्रहर, चतुर्थ प्रहराचा अवसर. चित्त करून एकाग्र निमग्न जाते झाले निजरूपी. षटचक्राते भेदून ब्रह्मरंध्रा छेदून आत्मज्योत निघाली पूर्ण हृदयामधून ते धवा. जवळ होते सेवेकरी त्यांच्या दुःख झाले अंतरी, शोक करीती नाना परी तो वर्णिला न जाये. अक्कलकोटीचे जन समस्त दुःखे करुणा क्रंदत, तो वृत्तांत वर्णिला ग्रंथ वर्णिता ग्रंथ वाढेल समुद्रसा. असो स्वामींच्या अनंत अना अनंतलीला जना सन्मार्ग दाविला, उद्धरिले जडमुडाला तो महिमा कोण वर्णी. कोकणात समुद्रतीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी, पालशेत ग्रामामाजारी जन्म माझा माझा झालासे. तेथेची बाळपण गेले, आता कोपरली सेने केले. उपशिक्षक पद मिळाले विद्यालयी सांप्रत. वाणी मारवाडी श्रेष्ठ नामजाचे शंकर सेठ, त्यासी स्नेह झाला निकट आश्रयदाते ते माझे. त्यांची स्वामी चरणी भक्ती भावार्थे पूजन करती. दिवसा उपजली चित्ती स्वामी चरित्र श्रवणाची. ते मजला सांगितले मी स्वामी गुणानुवाद गाईले. हे स्वामी चरित्र लिहिले अल्पमतीने अत्यल्प. प्रथमाध्यायी मंगलाचरण कार्यसिद्धी सदेवतास्तवन आधार स्वामी चरित्रास कोण हेची कथन केले से. श्री गुरु कर्दळी वनातून आले स्वामी रूपे प्रगटले भुवरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीय अध्यायी. तरावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला तेथीचा महिमा वर्णिला तृतीय अध्यायी निश्चय. स्वामींचा करावया छळ आले दोन संन्यासी खलतेची व्रत सकल चौथ्या माझी वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्यासी त्याने न्यावया स्वामीसी पाठविले कारभाऱ्यासी पाचव्यात ते कथा. यशवंतराव सरदार त्यासे दाविला चमत्कार तयाचे वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्यांची स्वामी चरणावरी भक्ती जडली कोणे पूर्व प्रकारी ते सातव्यात सांगितले. शंकर नामे एक ग्रस्त होता ब्रह्मसंबंधे ग्रस्त त्यासी केले दुःखमुक्त आठव्यात ते कथा.
खर्चोनिया द्रव्य बहुत ज्यानी बांधिला सुंदर मठ ते वर्णन समस्त नवव्यात केलेसे. चिदंबर दीक्षिताचे व्रत वर्णिले दशमाध्यायात ते ऐकता पुनीत श्रोते होते सत्यची. अकरावा आणि बारावा तैसाचे अध्याय तेरावा बाळाप्पाचा इतिहास बरवा त्या माझी निरूपिला. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन तो चौदावा अध्याय पूर्ण सत्तारक हविका. बसप्पा तेली सद्भक्त तो कैसा झाला भाग्यवंत त्याची कथा गोड बहुत पंधराव्यात वर्णिली. हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त सोळा सतरा यात निश्चित व्रत त्यांचे वर्णिले. स्वामी सुताचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन छंदू जो दादा बुवा प्रसिद्धू अठराव्यात व्रत त्यांचे. वासुदेव फडक्याची गोष्ट आणि तात्याचे व्रत वर्णिले एकोणविसाव्यात सारांश रूपे सत्यपै. एक गृहस्थ निर्धन त्यासे आले भाग्यपूर्ण तेची केले वर्णन विसाव्यात निर्धारे. स्वामी समाधीस्थ झाले एकविसाव्यात वर्णिले. ग्रंथ प्रयोजन कवी व्रत निवेदिले पूर्ण केले स्वामी चरित्र. शके अठराशे एकोणवीस वसंत ऋतू चैत्रमास गुरुवार वद्य त्रयोदशीस ग्रंथ समाप्त केलासे. स्वामींनी दिला हा वर जो भावे वाचील हे चरित्र त्यासी आयुरारोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होई. त्याची वाढो विमल कीर्ती मुखी वसो सरस्वती भवसागर तरुणंती मोक्षपद मिळवत्या. अंगी सर्वदा विनय वसो वृथा अभिमान तो नसो सर्व विद्या सारग वसो भक्तश्रेष्ठा लागोनी. ज्या कारणे ग्रंथ रचिला जीही प्रसिद्धी सानिला त्यासी रक्षावे दयाळा कृपाघना समर्था. स्वामी चरित्र सुंदर उद्यान त्यातील कुसुमे वेचून सुंदर माळा करून आला घेऊन विष्णू कवी. आपुल्या कंठी तत्काल घालून चरणी ठेविला भाल सदोदित याचा प्रतिपाल करावा बाळ आपुले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत भाविक भक्त एकविसावा अध्याय गोडः. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभं भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत संपूर्णम. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी चरित्र सारामृत संपूर्ण.